सर्वात जास्त जे न्यूज येतात क्रिमिनल कहाणी, क्राईम घटना तर या बीडमध्ये येतात. बीडमध्ये आता नुकतीच एक घटना अशी घडली की बीडमधील एका बाईची, एका लेडीची जी मुलगी आहे ती जवळपास एक महिन्यापासून बेपत्ता होती. पोलीस स्टेशनला येऊन ती ये जा चकरा मारत होती, परंतु पोलीस स्टेशनवाले तिची तक्रार ऐकून घेतच नव्हते. यामुळं त्या बाईला नेमकं करावं काय हे वाटलं. आता तुम्हाला माहिती आहे की तक्रार न ऐकून घेतल्यामुळं किंवा त्या मुलीचा शोधच लागत नाही नसल्यामुळं ह्या मुली ह्या जी बाईची जी बाई जी आहे या बाईच्या मनावर काय अपत्ती आली असेल हे तुम्हीच जाणा. काय वाटत असेल त्या बाईला, ज्या मुलीच्या आईला, तुम्हीच सांगा, जरूर कमेंट करा. तुम्ही याचा ताजेतवाना व्हिडिओसुद्धा बघू शकता. इथे या बाईने पोलीस स्टेशनमध्येच डिझेल अंगावर घेतलेलं आहे आणि ती बाई सांगते की माझ्या मुलीला तुम्ही शोधून आणा, का शोधल्या जात नाही, तुम्ही काहीही करा पण माझ्या मुलीला शोधून आणा. जर माझी मुलगी असेल तर मी असेल, आता मी जगू शकत नाही कारण माझे पर्याय सर्व खुटलेत, असं ती बाई सांगते. आणि अक्षरशः त्या बाईनं या पोलीस स्टेशनमध्येच केजमधील जे युसुफ वडगाव पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतच या बाईने डिझेल अंगावर, हद्दीत म्हणजे खुद पोलीस स्टेशनमध्येच बाईनं अंगावर डिझेल घेतलेले आहे आणि ती आता तिथे चेतून घेण्याचा प्रयत्न करते, जळवण्याचा प्रयत्न करते, कारण त्या बाईची मुलगी शोधल्या जात नाही आहे. एक महिना झाला आहे, जवळ एक ना दोन दिवस झालेले नाहीत. मग याचा अर्थ काय की या पोलिसांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष केलं नाही का? अशी संपूर्ण घटना घडतात की ज्या घटना पोलीस लोक शोधूनच काढतात, परंतु कुठं कुठं असं वाटतं की खरंच पोलीस काही काही गोष्टी निष्काळजीपणे करतात की काय, किंवा बीडमध्येच पोलिसांचा निष्काळजीपणा आहे का काय, असं या व्हिडिओतून मला वाटतंय किंवा तुम्हाला वाटतंय का काय ते जरूर सांगा. आणि तुमचं या व्हिडिओ संदर्भात किंवा या न्यूज संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, या बाईला योग्य न्याय मिळतोय का पोलीस स्टेशनमधून, तुम्ही जरूर सांगा. किंवा पोलीस स्टेशनमधून या बाईवर व्यवस्थित सखोल चौकशी होते का, किंवा या बाईची मुलगी जी बेपत्ता झालेली आहे हिची चौकशी होते का? एक महिना झाला आहे जवळपास मुलगी सापडत नाही आहे. याचा तुम्ही ताजेतवाने आता व्हिडिओ तुम्ही बघू शकता, हा व्हिडिओ समोर तुम्हाला दिसतोयच.
तुम्ही व्हिडिओ बघितला असं बघितला आहे, या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्याला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ होतापर्यंत शेअर करा, कुठेतरी या व्हिडिओची एक चाहूल कुठेतरी लागेल आणि या महिलेला योग्य न्याय भेटेल किंवा या मुली मुलीचा शोध लवकर लागला जाईल. या पद्धतीने हा व्हिडिओ शेअर तुम्ही केला पाहिजे. तर अशाच नवीन प्रकरणं, नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.